सतरा संवर्गातील पेसा भरती व्हावी यासाठी नाशिकच्या ईदगा मैदानावर गेल्या तेवीस दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि याच आंदोलनाला अधिक धार देण्यासाठी आता काही लोकप्रतिनिधी देखील मैदानात उतरलेले आहे थेट अमरण उपोषण या ठिकाणी नाशिकच्या आदिवासी विकास भवनाच्या द्वारावरच सुरू करण्यात आलेलं आहे हे सगळे आदिवासी उमेदवार आहे वेगवेगळ्या पदभरतींसाठी ते आक्रमक आहे मात्र सरकारकडनं कुठलीही दाद दिली जात नाही आहे आणि त्यामुळे हे सगळे आक्रमक होताना बघायला मिळतंय खरं म्हणजे आजच्या दिवशी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे आणि त्याच दिवशी जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे जे पी गावित हे माजी आमदार आहेत त्यांनी देखील या सगळ्या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे त्यांच्यासोबत काही लोकप्रतिनिधी देखील आहे नेमकं ही सगळी पेसाभरती काय आहे हे आंदोलन नेमकं कसं जाणून घेऊयात काय सांगाल नेमकी ही पदभरती काय असते कशामुळे हे सगळं रखडून पडलंय त्याबद्दल सांग भरती म्हणजे महाराष्ट्राची जी जनरल भरती झाली एक वर्षापूर्वी त्या भरतीमध्ये सगळे आदिवासी होते बिगर आदिवासी होते सगळे जनरल भरती होते सगळ्यांना ऑर्डर्स दिल्या आदिवासी मुलांना पण ऑर्डर दिल्या परंतु कोणीतरी ठाकूर नावाच्या माणसाने सुप्रीम सुप्रीम कोर्टामध्ये रीट दाखल केला आणि त्यांनी सांगितलं की पेसाक क्षेत्रामध्ये आम्हाला सुद्धा नोकऱ्या पाहिजेत त्या रिटवरती कुठल्याच प्रकारची सुनावणी नाही त्याच्यावरती स्टे नाही त्याच्यावरती ऑर्डर झालेली नाही परंतु महाराष्ट्राच्या सामान्य प्रशासन विभागाने त्याचा आधार घेऊन पेसाग क्षेत्रातील सर्व विद्यार्थ्यांना ज्याला ऑर्डर मिळाली होती ती पण ऑर्डर परत घेऊन टाकली आणि ज्याला ऑर्डर मिळाली नव्हती त्यांना सांगितलं की आता भरत्या बांध आणि म्हणून महाराष्ट्राच्या इतर जनरल भरत्या झाल्या परंतु आदिवासी क्षेत्रातील मुलांना मात्र भरती नाही ऑर्डर मिळालेली नाही किंवा त्याच्या त्याच्यामध्ये घेतलेलं नाही आज पाहता महाराष्ट्राच्या आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या चौथी पाचवी सातवीपर्यंत जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ह्या शाळांमध्ये पुरेसे शिक्षक नाही त्यामुळं ते शिकणाऱ्या मुलांचे अतोनात नुकसान होते जी मुलं शिकलेली आहेत त्याला नोकऱ्या नाही आज तलाठी भ तलाठ्यांची पदं आदिवासी भागामध्ये कमी आहेत एका एका तालुक्यामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये फक्त पंधरा तलाठी आहेत आणि चौथी सजे सांभाळतात एका तलाटेकडं चार चार तीन तीन अशा प्रकारचे सजे आहेत ग्रामसेवकची परिस्थिती तशीच आहे आरोग्य खात्यामध्ये कर्मचारी कमी आहेत तहसील ऑफिसमध्ये कर्मचारी कमी आहेत आणि आमची मुलं जी शिकलेली आहेत ती पात्र आहेत त्यांच्याकडं डिग्री आहे त्यांच्याकडं अर्हत आहे त्या मुलांना नोकरी देत नाही आणि म्हणून सरकार का असं करत आहे याच्याबद्दल आम्हाला सरकारला जाब विचारायचा आहे त्या मुलांना तर नोकरी दिलीच पाहिजे तो त्यांचा हक्कच आहे आणि नोकऱ्याच्या पदंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आदिवासींची रिक्त आहेत त्या रिक्तपदाची भरती झाली पाहिजे मुलांना नोकरी मिळाली पाहिजे ह्या मागणीसाठी आज आम्ही इथं बसलेलो आहोत सतरा एकूण विभाग आहे सतरा संवर्ग आहेत त्या सतरा संवर्गामध्ये संवर्गा किमान म्हणजे अडीच तीन हजार माणसं ही सामावली जातील त्याचबरोबर जे बोगस आदिवासी आदिवासी विकास विभागातून काढून टाकले ते जवळजवळ साडेबारा हजार रिक्तपदं आहेत त्या सगळ्याच सगळ्याच पदामध्ये म्हणजे रिकामी पदं आहेत तिथं आमची सगळे आदिवासी भरले तरी अजून पदं शिल्लक राहतात ओबीसींना आमच्या भागामध्ये त्यांच्या रोस्टरप्रमाणे जर जागा क्रिएट झाल्या तर त्या ओबीसीनी पण करावं ना आम्ही आम्हाला त्या ओबीसीचं काही म्हणजे वाध नाही आहे परंतु याच्यासाठी सगळ्याच आदिवासींवरती अन्याय करायचा त्यांच्या नोकऱ्या बंद करायच्या हे काही कुठलं संयुक्तिक असं कारण नाही आहे याच्यासाठी तुम्ही आमरण उपोषण सुरू करताय आजपासून कोणकोण कौन आहे तुमच्यासोबत आणि थेट आमरण उपोषण करण्याची का वेळ आली ही नाही आमच्याकडं आम्ही आता एक तारखेपासून ह्या सर्व हालचाली पाहतोय आम्ही एकवीस तारखेपासून प्रत्यक्ष ह्या लढ्यामध्ये आम्ही उतरलो आणि त्याच्या त्याच्यानंतर असा अनुभव आला की सरकार कुठल्याच प्रकारचं इकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून आम्ही जे लढणारे सामाजिक घटक आहेत त्यातून आम्ही पेठचे भास्करराव गावित माजी जिल्हा परिषद सदस्य त्याचबरोबर आमच्या सुरगाण्यातले चिंतामणराव गावित हे माजी जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन अशा प्रकारे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सगळ्या संघटनांनी आम्हाला सांगितलं की त्याचा पुढचं पाऊल काय कारण मोर्चे काढले उपोषण केलं त्याच्यानंतर रस्ता रोगा के रस्ता रस्ता रोगो केला ह्या सगळ्या गोष्टीमधून सरकारचे कानपण हल्ले नाही आणि म्हणून हा शेवटचा पर्याय म्हणून इथं आम्ही अमरण उपोषणासाठी आम्ही आमच्या संघटनांच्या सूचनेप्रमाणे इथं बसलेलो आहोत संघटना आम्हाला सांगेल की काय जो निर्णय होईल सगळ्या लोकांना पटेल असा तर आम्ही उपोषणाचा विचार करू पण आजच्या घडीला सरकार कुठल्याही प्रकारचा आम्हाला संदेश दिलेला नाही किंवा आम्हाला निरो निरोप आला नाही त्यामुळं आम्ही उपोषणावर ठाम आहोत आणि हे उपोषण आम्हाला नाही लजाने करावं लागलेलं ला आहे आयुष्यात मी कधी उपोषण केलेलं नाही मी लोकांना सांगत होतो की उपसे उपोषण वगैरे हे करण्यापेक्षा आपण लढत राहिलं पाहिजे पण पा आज हे जे सरकार आहे हे इतकं दळभद्री आहे की आम्ही कष्टाचे पैसे मागतोय जी मुलं शिकलेली आहेत त्यांच्या डोक्यामध्ये अकल आहे आणि हातामध्ये काम करण्याची ताकद आहे ह्या कष्टातून त्यांना पगार मिळाला पाहिजे त्यासाठी आमची हक्काची नोकरी मागतो आहे ते सरकार द्यायला तयार नाही हे जे काही लाडक्या बहिणी वगैरे हे परावलंबी करण्याचं काम हे सरकारने सुरू केलेलं आहे जे म त्यांना फुकटचे पैसे द्यायचे एक एक वेळेस त्या बाहेर जाऊन बँके पाहतात माझं पैसे आले की नाही काम सोडून तिथं जाऊन पाहतात फुकटच्या पैशासाठी आणि ह्या लोकांना परावलंबी करण्याचं असं काम ह्या सरकारचं आहे आमचं म्हणणं आहे की सरकारने जनतेला त्याच्या पायावर उभं करणारं उद्योगधंदे द्यावेत त्यांचे नोकऱ्या द्याव्यात काही त्यांना इतर काही कामं द्यावीत परंतु अशा प्रकारे फुकटचं देऊन निवळ इलेक्शन तोंडासमोर ठेवून डोळ्यासमोर ठेवून हे ज्या योजना घोषित करतात जनता आता हुशार झालेली आहे याला कोणी भाळी पडणार नाही आणि ते बरोबर सरकारला धाकटी बहीणसुद्धा धडा शिकवू शकते गावित साहेब एक मुद्दा असा आहे की आता हे तुम्ही रन उपोषण पोकारता आहे आजपासून त्याची सुरुवातही होते काही लोकप्रतिनिधी तुमच्यासोबत आहे अनेक खासदार आहेत आमदार आहेत माझे आमदार खासदार आहेत हे या ठिकाणी येऊन गेले या मुलांना भेटले त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला अधिकाऱ्यांना भेटू असं सांगितलं सत्तेतले आमदार असतील किंवा खासदार असेल प्रत्यक्षात उपयोग होताना दिसत नाही आहे आदिवासींची एकजूट कमी पडते का हां त्याला तर हे तर खरं कारण आहे आदिवासीमध्ये एकजूट कमी आहे जो तो ज्याच्या त्याच्या ग्रुपबरोबर आहे आणि जे निवडून दिलेले लोक आहेत त्यांना तर काय पडलेलं नाही तो तर आपण निवडून दिलं म्हणजे तो, तो आमच्या आदिवासी कळपातून बाहेरच गेलेला म्हणजे खरं तर सत्तावीस आमदार आहेत म्हणजे पंचवीस अधिकृत आहेत रिझर्वेशनवरती दोन जनरलमधून निवडून आले एकूण सत्तावीस आमदार आहेत ह्या सत्तावीस आमदारांमध्ये आमदारांनी विधानसभेमध्ये हा आवाज जर उठवला असता तर सरकारसुद्धा तिथंच आपल्या ह्या आप, मागण्यांवरती विचार करायला सुरुवात केली असते पण काय इशारा आमचा कोणालाच इशारा नाही सरकारला इशारा आहे आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत आम्ही अमरण म्हणजे मरेपर्यंत उपोषण इथंच करू आमच्या नाहीतरी तिघे तिघे आम्ही पिकलेली पानं आहोत किंवा गळून जाऊ सांगता येत नाही त्याच्यापेक्षा आमच्या समाजासाठी जर आमचा काही काम आला तर आम्हाला पण त्याचा धन्यता वाटेल आपण बघतोय की आपला जीव समाजासाठी गेला तरी चालेल अशा स्वरूपाची भूमिका या सगळ्या उपोषण करता